आजकाल सायबर गुन्हेगार नवनवीन पद्धतीने लोकांना फसवत आहेत. त्यातीलच एक धोकादायक प्रकार म्हणजे बनावट ट्रॅफिक चलन पाठवून होणारा सायबर फ्रॉड. वाहनधारकांना त्यांच्या मोबाईलवर किंवा ईमेलवर तुमच्यावर ट्रॅफिक नियमभंगासाठी दंड आकारला गेला आहे असा मेसेज येतो. त्यासोबत पेमेंटसाठी लिंकही दिलेली असते. लोकांना हा संदेश अधिकृत वाटतो आणि ते न विचार करता त्या लिंकवर क्लिक करून पैसे भरतात. अशा प्रकारे ते सरळ सायबर फसवणुकीचे बळी ठरतात. या फसवणुकीत वापरलेले मेसेजेस अगदी पोलीस विभाग किंवा ट्रॅफिक पोलीस यांच्यासारखे दिसतात. कधी बनावट वेबसाईट्स तयार करून त्यावर पेमेंटची सुविधा दाखवली जाते. काही वेळा अशा लिंकवर क्लिक केल्यावर मोबाईल किंवा संगणकात मालवेअर इन्स्टॉल होते आणि त्यातून बँक खात्याची संवेदनशील माहिती हॅकर्सपर्यंत पोहोचते. खरा ट्रॅफिक दंड किंवा चलान फक्त अधिकृत सरकारी पोर्टलवरूनच मिळतो. ट्रॅफिक पोलीस कोणत्याही खाजगी लिंकवरून पेमेंट करण्यास सांगत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारच्या मेसेजेसना बळी पडू नये. संशयास्पद मेसेज, ईमेल किंवा लिंक आली तर ती तात्काळ डिलीट करावी. जर शंका असेल तर थेट राज्य ट्रॅफिक पोलिसांच्या अधिकृत वेबसाईटवर तपासून खात्री करावी. सायबर सुरक्षा तज्ज्ञ सांगतात की अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. मोबाईलवर आलेल्या कोणत्याही अज्ञात लिंकवर क्लिक करू नये, अनोळखी ॲप्स डाउनलोड करू नयेत आणि ऑनलाईन पेमेंटसाठी नेहमी सुरक्षित अधिकृत ॲप्स किंवा वेबसाईटचाच वापर करावा. हा फसवणुकीचा प्रकार केवळ आर्थिक नुकसानच नाही, तर मानसिक ताणही निर्माण करतो. त्यामुळे प्रत्येकाने सायबर सुरक्षेबाबत जागरूक राहणे हेच काळाचे खरे भान आहे.